Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर 8087021004 आणि 9763361004. महाराष्ट्रामध्ये 48 जागा जिंकून येतील हे ठाकरेंनी दिवसा स्वप्न पाहण्यासारखं आहे - मनीषा कायंदे. ऑन ठाकरे गट निवडणूक प्रचार गीत. महाविकास आघाडी राहिलेलीच नाही. एकमेकांना विश्वासात न घेता स्वतःच्या पक्षाचे उमेदवार उभे केलेत. एक चढाओढ आणि स्पर्धा आहे. बाळासाहेबांचं चिन्ह धनुष्यबाण होतं आणि ते आता आमच्याकडे आहे. त्यामुळे ठाकरे गटाच्या गीताला काही अर्थ नाहीये. यामधून कोणतीही प्रेरणा मिळत नाही. त्यांच्या गीतामध्ये राहुल गांधी आणि मल्लिकार्जुन खरगे अशा लोकांचा समावेश करायला पाहिजे होता. ऑन उद्धव ठाकरे. 48 जागा जिंकण्याचा दावा. अंधेरीची पोटनिवडणूक सगळ्यांना माहीत आहे की कोणत्या परिस्थितीमध्ये झाली. भाजपाने उमेदवार त्यावेळी दिलाच नव्हता आणि फक्त एक जागा तुम्ही जिंकून आला यावरून त्यांना वाटतंय की महाराष्ट्रामध्ये 48 जागा जिंकून येतील हे दिवसा स्वप्न पाहण्यासारखं आहे.
काही प्रश्न असा आहे की उद्धव ठाकरे यांची शिवसेना यांनी एक नवीन गीत काढले आहे, तर तुम्ही काय सांगणार याच्यावर? आणि त्यांचं असं पण म्हणणं आहे की 48 जागा ते लोक जिंकून येणार, म्हणजे पक्ष किंवा महाविकास आघाडी. तर तुम्ही काय सांगणार आहे याविषयी?
महाविकास आघाडी जी आहे ती आता खरं तर काही राहिलेलीच नाही आहे, कारण प्रत्येकजणांनी अनेक ठिकाणी स्वतःचे उमेदवार उभे केले, एकमेकांना न विचारता, विश्वासात न घेता, आणि त्यांच्यामध्येच एक चढाओढ आणि स्पर्धा लागलेली आहे. त्यामुळे हे स्वतःच एकमेकांचे उमेदवार पाडणार आहेत, पहिली गोष्ट. दुसरं, जे नवीन गीत उबाठा गटाने जारी केलं आहे त्याच्यामध्ये बाळासाहेबांची मशाल, खरं तर बाळासाहेबांचं चिन्ह हे धनुष्यबाण होतं आणि ते धनुष्यबाण आमच्याकडे आहे. माननीय एकनाथजी शिंदे हे मुख्य नेते असून आणि शिवसेना आणि धनुष्यबाण हे नाव आता एकनाथ शिंदे यांच्याकडे आहे आणि त्यामुळे या गीताला काही अर्थ नाही आहे. याच्यामधून कोणतीही प्रेरणा त्याच्यामध्ये मिळत नाही. खरं म्हणजे त्यांच्या गीतामध्ये त्यांनी राहुल गांधी, सोनिया गांधी, मल्लिकार्जुन खरगे अशा लोकांचा समावेश करायला पाहिजे होता.
त्यांचं असं पण म्हणणं आहे की हे जे मशाल आहे ते शहर ते ग्रामीण भागापर्यंत सगळीकडे पोचलेलं आहे आणि ह्याचा परिणाम अंधेरीचे बायपोलचे जे निवडणूक होतात त्याच्यामध्ये सगळीकडे सगळ्या लोकांनी बघितलेच आहे. तर
बघा, अंधेरीची निवडणूक आपल्याला माहिती आहे की कशा परिस्थितीत झाली आणि त्यामध्ये नंतर भारतीय जनता पक्षाने उमेदवार दिला नव्हता आणि आपल्याला माहीत आहे की ती निवडणूक काय झाली होती. केवळ त्यावेळेला तुम्ही एक सीट जिंकलात म्हणून आता तुम्ही महाराष्ट्रामध्ये इंडिया आघाडी आणि महाविकास आघाडी ही 48 लोकसभा जिंकून येतील हे एक दिवसा स्वप्न पाहण्यासारखं आहे.
Paras mobile accessories and electronics, mobile व TV रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता 34/2/39, 70 foot road, new Padshahpeth, Solapur. Mobile number 7744996658 आणि 9545468473.